शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेचा आजचा महत्त्वाचा म्हणजे दुसरा दिवस आहे. अक्षदा सोहळ्याचा हा दिवस आहे. आत्ताच अक्षदा सोहळ्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मात्र या यात्रेवरती कोरोनाचं सावट असल्यामुळं अगदी पन्नास लोकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा करता संपन्न झालेला. आता आपण बघू शकतो की ज्या भाविकांनी ऑनलाईन केलं होतं आणि ज्यांना पास दिले होते अशाच भाविकांना खरं खरं दर्शनाकरता आज सोडलं जातं. त्यांची आता रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. काही भाविक आता असेच आपल्याबरोबर, काय सांगताल तुम्ही गेल्या वर्षीचा सोहळा या वर्षीचा सोहळा काय फरक वाटतो?
यावर्षी आम्हाला जत्राच वाटे ना, खरं सांगतो, फार मनाला लागलेलं आहे.
दोन वर्ष झालं हे.
दोन वर्ष झालं आम्हाला अक्षदा सोहळा बघायलाच मिळाला नाही आणि यावर्षी एकदम भयान शांतता हे पसरल्यामुळं आम्हाला हे जत्राच वाटे नाही. खरं प्रशासनानं थोडं परमिशन थोडं द्यायला पाहिजे होतं, परमिशन द्यायला पाहिजे होतं थोडं. अक्षदापुरतं हे फार महत्त्वाचं अक्षदा आहे सिद्धरामेश्वरचे, श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरचे, फार मनाला लागलेलं आहे आमच्या ते.
तुम्ही काय सांगताल की खरं तर दोन वर्ष झालं कोरोनामुळे हा अक्षदा म्हणजे हा जो यात्रेचा सोहळा तो होत नाही आहे, मात्र आता तुम्ही आज आलेला आहे, तुम्हाला पास दिला असेल किंवा ऑनलाईन केला असेल, काय देवाला तुम्ही मागणं मागता?
ही अशी भयान शांतता जर अशा यात्रेचं स्वरूप असेल तर खरोखरच हे ना यात्राच नको असं वाटत आहे. म्हणजे जे सोलापूरचं जे फिलिंग, जे सोलापूरचं मूळ आहे यात्रा, गड्डा यात्रा हे जगभरात प्रसिद्ध आहे, पण हे जत्रा हे असं वाटेनच. असं सिद्धरामेश्वरा जर असं स्वरूप पुढच्या वर्षी पण असेल तर नको रे देवा. आम्हाला पुढच्या वर्षी सगळ्यांना आरोग्य चांगलं लागू दे, जगावरचं हे संकट टळू दे. आणि खूप फार ह्याच्याही पेक्षा ह्या आठशे वर्षापूर्वी जे होत होतं परंपरागत, ती यात्रा पुन्हा घडावी ही सिद्धेश्वर चरणी प्रार्थना आहे.
आपण बघितलं असेल की अनेक भाविकांनी खरं तर कोरोनाचं संकट दूर व्हावं अशी देवाला मागणी केली. अजून काही भाविक आपल्याबरोबर काय सांगताल तुम्ही माऊली?
मुळात ह्या कोरोना महामारीमध्ये या आता तिसरी लाट येते आहे आणि या तिसऱ्या लाटेमध्ये ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, मंदिर समिती असेल किंवा हे सगळ्यांनी सामंजस्याची भूमिका घेऊन ज्या पद्धतीने यात्रा सुरू केली आणि यात्रा पार पाडण्यासाठी सहकार्य करतात, परंतु ह्याच्यामध्ये आषाढी वारी असेल किंवा इतर ठिकाणच्या जत्रा असतील, ज्या पद्धतीने जत्रा होत आहेत, ज्या नियमांचे फॉलो करण्यासाठी नियम सांगून ज्यांनी केले त्या पद्धतीचं जर इथं जर थोडीशी मुभा दिली असती यावेळेस तर खूप बरं झालं असतं. आता आपण बघताय की बरेच लोक, बरेच मंडळी जे आहेत, आलेले भक्त मंडळी जे आहेत ते कोरोनाचा सगळा जे काही नियम आहेत ते फॉलो करून ते करतायत. अशा परिस्थितीमध्ये भक्तांची भावना, ज्या सोलापुरातल्या ग्राम ग्रामदैवताची जत्रा मागच्या तीन वर्षापासून अक्ष अक्षतेला लोकांना येता येत नाही आहे आणि खरंच थोडंसं मनाला लागणारी आणि थोडंसं भावनेचा विषय आहे आणि भविष्यात कोरोना महामारी गेलीच पाहिजे हा विषय आहेच, परंतु शेवटी त्याला भक्तीचा भक्तीचा जोड पाहिजे, त्याला अध्यात्माची ताकद त्याला गरज आहे.
बरोबर, भक्तीची जोडणं आध्यात्मिक ताकद पाहिजे. तुम्ही कुठून आलात माऊली, काय सांगता तुम्ही? खरं दोन वर्षापूर्वीचं आणि आता काय फरक आहे?
हे हे जे बोलले तेच.
बघितलं असेल की एकूणच आता भाविक देखील आता इथं भावूक झालेले आहेत की काय काय लाखोच्या संख्येनं या परिसरामध्ये भाविक गोळा होत असतात. मात्र आता जर आपण बघितलं तर अगदी मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा आता संपन्न होताना आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. मात्र अनेक भाविकांनी देखील एक कोरोनाचं सावट जावं आणि पुन्हा एकदा ही गड्ड्याची जी जत्रा आहे ही पूर्ववत व्हावी अशी मागणी आता इथं सिद्धेश्वराचरणी केलेली आहे. कॅमेरामन विनोद सह Ravi Lavekar, T V nine Marathi.